सगळ्यांना नमस्कार आणि गुड आफ्टरनून. आता वाजले 4, 3:30 वाजले, 4 अर्ध्या तासांनी वाजतील. तर आजचा प्लान आजचा आहे की अंबरनाथला जायचं आहे इस्कॉन मंदिरला, बरोबर ना?
हो.
इस्कॉन मंदिरला जायचं आहे. आता ते आपल्याला माहिती नाही की चालू आहे की बंद आहे, तिकडे जाऊन आपल्याला कळेल. चालू असलं तर अतिउत्तम, बंद असलं तर आपलं तिथे अंबरनाथला शिवमंदिर आहे, बरोबर?
बरोबर.
तर आपण शिवमंदिरमध्ये जाऊन शंकर भगवानच्या पाया पण पडू शकतो. आधी बघूया आपण इस्कॉनला जाऊया, राधाकृष्णाच्या मंदिरमध्ये जाऊया, आपण बघूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया आणि दादाचं जे आहे लव्ह मॅरेजसाठी आपण प्रे करूया. ठीक आहे दादा?
अरे अरे
महादेव.
चला चले राही यूं ही चला.
मंदिराकडे पोहोचलोय आपण. अंबरनाथमध्ये स्थित हे मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर, आपण तिथे पोहोचलोय. आता आज चाललोय, बघू तिकडे काय होतं काय नाही.
शुभम, ते मोबाईल घे प्लीज. देवाच्या इथे खांड होतात, दुसरे कुठे चांद भेटणार. चप्पल
ते मंदिर बघा, मंदिर बघा.
मला पण बघा काहीच.
वेदर पण खूप छान आहे इकडचं. ओके. मंदिर तुम्हाला आवडल्यास मला DM करा किंवा कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला मंदिराचं लोकेशन पाठवेल. असंच प्रेम सतत राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडलास तर शेअर करा, सर्वात जास्त शेअर तुमचा प्रेम दाखवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.